श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ.
श्री स्वामी समर्थ. स्वामी महाराज तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करो ही स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. पण त्या अगोदर चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनलाही प्रेस करा, म्हणजे माझ्या सर्व नवीन व्हिडिओंचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. आज आहे दुर्गाष्टमी. दुर्गाष्टमी म्हणजेच काय, प्रत्येक महिन्यामध्ये अष्टमी येत असते, त्या दिवशी आपण दुर्गा अष्टमी साजरी करत असतो. आपल्या कुलदेवीचा कुलाचार करण्याचा हा दिवस असतो. आता रोज आपल्याला शक्यतो करून आपल्या कुलदेवीचा कुलाचार करणं एवढं शक्य नसतं, कारण आपण संसारिक माणसं आहोत. पण महिन्यातून एक दिवस तर आपण करू शकतो ना. तर त्यामुळेच हा जो पौष महिना आहे, तर पौष महिन्यामधली आज पहिलीच दुर्गा अष्टमी आहे. आज पौष महिन्यामध्ये तुम्हाला माहिती आहे सूर्य उपासनेला विशेष महत्त्व दिलं जातं. रविवार पौषचं जे व्रत आहे तर ते केलं जातं. तर आपण जर बघा आज दुर्गाष्टमीच्या दिवशी आपल्या कुलदेवीची जर सेवा केली तर आपल्या जीवनातील सर्व त्रास होत दूर होत असतात. कारण का, कुलदेवी ही आपल्या कुलाचं रक्षण करण्याचं काम करत असते. आपल्या कुळाचा संरक्षण आपली कुलदेवी करत असते. मग तिचं कुलाचार करणे हे आपलं कर्तव्य आहे. आपल्याला जास्त काही आज करायला जमणार नाही, तरीही आपण काही दोन तीन सेवा आहेत तर त्या आपल्या घरामध्ये आज करू शकतो. तर कोणत्या, नवार्णव मंत्राचं तुम्हाला पठण करायचं आहे. नवार्णव मंत्र क कशा पद्धतीने आहे तर ओम ऐं ह्रीं क्लीं चामुंडाय विच्च या मंत्राचं तुम्हाला पठण करायचं आहे. पठण करणं शक्य नाही आहे तर यूट्यूबवरती लावून द्या, तुम्ही फक्त काम करता करता श्रवण जरी केलं तरीही चालेल. आज जर तुमच्याकडे तुमच्या कुलदेवीचा टाक असेल तर त्यावरती तुम्ही आवर्जून आवर्जून कुमकुमार्चन करा. कुमकुमार्चन कसं करायचं भरपूर वेळेस मी सांगितलेलं आहे. तर जमलंच तर आवर्जून नवार्णव मंत्राच्या साहाय्याने तुम्ही आज कुलदेवीच्या टाकावरती कुमकुमार्चन करायचं आहे. अष्टमी ही खूप महत्त्वाची असते. अष्टमीच्या दिवशी केले जाणारे सेवा, केले जाणारे उपाय हे खूप प्रभावी असे ठरत असतात. तर त्यामुळेच आजच्या व्हिडिओमध्ये बघा, आपल्या जीवनामध्ये ज्या काही नकारात्मक शक्ती असतात, वाईट दोष असतात, कर्म असतात आणि मागच्या जन्माचे जे काही वाईट कर्म असतात, त्यामुळे काय होतं की आपल्या घराची प्रगती कुठेतरी थांबून गेलेली असते. तर आपल्या घराची प्रगती खूप मोठ्या प्रमाणामध्ये व्हावी, प्रत्येक क्षेत्रात आपल्या मुलांची प्रगती व्हावी, पतीची प्रगती व्हावी, यासाठी आपल्याला हा जो आजचा एक उपाय आहे तो करायचा आहे. अगदी साधा आणि सोपा, अगदी दोन मिनिटात होणारा उपाय मी आज तुम्हाला सांगणार आहे. त्यामुळे हा व्हिडिओ अजिबात स्किप करू नका. आज हा उपाय जर केला तर नक्की तुम्हाला अनुभव येईल की कुलदेवी आपल्यावरती प्रसन्न झालेली आहे. आता हा उपाय कशा पद्धतीने करायचा तर ते बघा. या उपायासाठी तुम्हाला एक दोन वस्तू लागणार आहे. कोणत्या दोन वस्तू, तर तुम्हाला लवंग लागणार आहे. लवंग किती, तर तीन लवंग आपल्याला घ्यायचे आहेत. तीन लवंग त्या घेतलेल्या असताना त्या तुटलेल्या, फुटलेल्या, किडलेल्या वगैरे अशा अजिबात नको. आणि एक विड्याचं पान आपल्याला लागणार आहे. विड्याचं पान आणि तीन लवंग घ्यायचे आहेत. आता प्रथम काय करायचं आहे, देवघरासमोर रात्री म्हणजे संध्याकाळी पाच नंतर कधीही तुम्ही हा उपाय जो आहे तो करू शकता. तर देवघरासमोर बसायचं आहे. देवघरासमोर बसल्यानंतर तुम्हाला या ज्या लवंग आहेत तर त्या हातात घ्यायच्या आहे. हातात घेतल्यानंतर तुम्हाला नवार्णव मंत्राचं पठण करायचं आहे. नवार्णव मंत्र अगोदर पण सांगितला, ओम ऐम ह्रीम क्लीम चामुंडाय विच्चे, ओम ऐम ह्रीम क्लीम चामुंडाय विच्चे या मंत्राचं पठण करायचं आहे. आणि त्यानंतर ह्याची ह्या मंत्राची एक माळ जप करायचं आहे तुम्हाला. त्यानंतर एक विड्याचं पान जे घेतलेलं आहे आपण तर त्यावरती कापूर ठेवायचं आहे. एखाद्या प्लेटमध्ये ते विड्याचं पान घ्या, त्यावरती कापूर ठेवा आणि हा कापूर तुम्हाला दिव्याच्या साहाय्याने प्रज्वलित करायचा आहे. दिव्याच्या साहाय्याने प्रज्वलित केल्यानंतर आपल्याला जो लवंगावरती आपण सेवा केलेली आहे तर त्या लवंग आपल्याला त्या कापूरमध्ये टाकायच्या आहेत आणि हा जो कापूर आहे तर तो आपल्याला आपल्या घरामध्ये जाळायचा आहे. पूर्ण घरातून ही वाटी जी आहे तर ती आपल्याला फिरवायची आहे. माझ्या घरातल्या ज्या काही वाईट शक्ती आहेत, माझ्या घरातल्या ज्या काही नकारात्मक शक्ती आहेत तर त्या दूर झालेल्या आहे. अशा पद्धतीने आपल्या मनामध्ये आपल्याला भावना ठेवायची आहे. ही वाटी फिरवत असताना आपल्याला आपल्या हातामध्ये घंटा घ्यायची आहे. आपल्या देवघरामध्ये जी घंटी असते बघा तर ती घ्यायची आहे आणि पूर्ण घरातून वाटी फिरवत असताना ही घंटी आपल्याला वाजवायची आहे. आपल्या घरामध्ये जिथे कुठे को कानाकोपऱ्यामध्ये नकारात्मक शक्ती असते तर ती दूर होण्यासाठी घंटीचा नाद हा खूप महत्त्वाचा असतो. तर त्यामुळे ही घंटा आपल्याला प्रत्येक घरा घरातील कोपऱ्यात वाजवायची आहे किंवा खोलीमध्ये आपल्याला वाजवायची आहे. तर अशा पद्धतीने आपल्याला हा कापूरचा जो उपाय आहे तो करायचा आहे. अगदी साधा आणि सोपा उपाय आहे आणि हा उपाय जर तुम्ही केला तर कुलदेवी आपल्यावरती प्रसन्न होईल. ओम ऐम ह्रीम क्लीम चामुंडाय विच्चे हा इतका पॉवरफुल मंत्र आहे ना, हा मंत्र जर तुम्ही लवंगाच्या सेवा करून हा मंत्र जर कापूर बरोबर जाळला म्हणजेच ज्या लवंग आहेत तर त्या कापूर बरोबर जाळल्या तर नक्की तुम्हाला अनुभव येईल की तुमच्या जीवनातील सर्व त्रास दूर होऊन कुलदेवी आपल्यावरती प्रसन्न झालेली असेल. आता हा उपाय तुम्ही आजच करणार आणि परत करणार नाही असं करू नका. प्रत्येक महिन्यात दुर्गाष्टमी येत असते. प्रत्येक महिन्यातील दुर्गाष्टमीला तुम्ही हा उपाय करायला सुरुवात करा. बघा तुम्हाला शंभर टक्के अनुभव येईल की जे काही दोष आहे, नकारात्मक शक्ती आहे तर ते दूर होण्यासाठी मदत झालेली असेल आणि आपल्या घरातलं दारिद्र्यसुद्धा नष्ट झालेले असेल. तर हा जो उपाय आहे तो करून बघा, नक्की अनुभव येईल. चालेली सेवा ही महाराजांच्या चरणी रुजू करते. श्री स्वामी समर्थ.